सेवा करायची संधी दिलेली आहे. ही सर्वात मोठी साक्ष आहे माझ्यासाठी. आमेन. अं, जोपर्यंत परमेश्वर कृपा पुरवत नाही, जोपर्यंत परमेश्वर आम्हाला कृपा देत नाही, तोपर्यंत आम्ही काहीच करू शकत नाही. करू शकतो का? मी जर मनामध्ये विचार केलो, मला आता तिकडे जायचं, इकडे जायचं, सेवा करायचं, हे करायचंय, तर परमेश्वराची जर इच्छा नसेल तर त्या गोष्टी होऊ शकतील का? त्याच्यासाठी काय पाहिजे? नंबर वन, देवाची कृपा प्राप्त करणं गरजेचं आहे. जर देवाची कृपा प्राप्त केलेली आहे, देवाने जर कृपा दिलेली असेल तर त्या कृपेच्या द्वारे आम्ही सर्व काही गोष्टी करू शकतो. मग भले ते देवाची सेवा असू द्या, भले अ, कुठं जाऊन अ, दुसरं काही काम करायचं अ, गोष्ट असू द्या, किंवा कुठल्या या जगामध्ये चालत असताना कुठल्या पण गोष्टी असू द्या, जर देव आम्हाला कृपा देत आहे त्या कृपेच्या द्वारे आम्ही सर्व काही गोष्टी काय करू शकतो, करू शकतो. तर आज पाहू, आज या प्रभू भोजनाच्या दिवशी देवाचं वचन आपल्या संगती काय बोलतं. जर आपण पाहिले या जगामध्ये चालत असताना अं, दोन गोष्टीबद्दल आज मी तुमच्या संगती अं, बोलणार आहे. अं, कुठल्या दोन गोष्टी माहित आहे का? एक विश्वास आणि एक दुसरा आहे तो अविश्वास. विश्वास आणि अविश्वास. बायबलमध्ये या गोष्टी लिहिलेल्या आहेत आणि बायबल जर तुम्ही वाचाल तर तुम्हाला पाहायला मिळणार की अ, जसं की अ, मागच्या महिन्यामध्ये पण मी तुम्हाला सांगितलेलं आहे की या वर्षासाठी देवाने आम्हाला अभिवचन दिलेलं आहे. कुठलं अभिवचन दिलेलं आहे? विश्वासाचं अभिवचन दिलेलं आहे. जर इब्री लोकांचं पत्र याचा अकरा अध्याय आणि एक वचन जर आपण वाचणार तरी तर आपल्याला पाहायला मिळतं की हे आपल्याला या वर्षाचं अभिवचन आहे की आम्हाला विश्वासाच्या द्वारे काय करायचं आहे? काम करायचं आहे. आता या दोन हजार सव्वीस मध्ये आम्हाला कुठले कामं करायचे आहेत? तारणाचे कामं करायचे आहेत, देवाच्या सेवेचे काम करायचे आहेत. देवाची सेवा कसं पुढे घेऊन जायला पाहिजे, देवाची सेवा कसं आम्ही वाढवली पाहिजे, कसं मी दुसऱ्या अ, गावामध्ये जाऊन आणखी देवाचं काम करायला पाहिजे, कसं मी जर माझं उत्पन्न असेल, माझ्या उत्पन्नामधलं मी त्याच्यातलं फळ काढून अ, कदाचित मी देवाच्या कामासाठी त्याचा उपयोग होतो का हे पण बघून या पद्धतीने आम्ही काय करायला पाहिजे, सेवा करायला पाहिजे. आणि हे करत असताना आम्हाला सर्वात महत्वाची गोष्ट कुठली गरज आहे? विश्वासाची. तर बायबल तुम्ही वाचाल तर तुम्हाला पाहायला मिळणार की बायबलमध्ये दोन गोष्टीबद्दल लिहिलेलं आहे. कुठलं? एक विश्वास आणि एक अविश्वास. तर पहिला आपण थोडं अ, अ, अविश्वासाबद्दल बघूया. जर बायबल तुम्ही वाचाल तर तुम्हाला सम-, समजणार. जसं या जगामध्ये चालत असताना भरपूर वेळेस आपल्या पण जीवनामध्ये एखादं संकट येतं, एखादं परेशानी येते, एखादी गोष्ट जर आमच्या जीवनामध्ये आल्यानंतर ना आम्ही पण काय करतो माहितीये का? देवाच्या वचनावरती विश्वास करायचं सोडून देतो आणि त्या परिस्थितीला बघून आमच्या मनामध्ये पण काय निर्माण होतो? अविश्वास निर्माण होतो. बरोबर आहे ना? अविश्वास निर्माण होतो. जर तुम्ही बघा, अ, अ, बायबल वाचाल तर तुम्हाला समजणार, अ, लूककृत शुभवर्तमान, लुकाचं पुस्तक याचा पहिला अध्याय, लूककृत शुभवर्तमान याचा पहिला अध्याय आणि जर वचन वीस पासून तुम्ही वाचणार तर इथं तुम्हाला पाहायला मिळणार. लूककृत शुभवर्तमान याचा पहिला अध्याय आणि वीस वचनापासून जर तुम्ही, अ, वाचणार तर इथं तुम्हाला पाहायला मिळणार. इथं बाप्तिस्मा करणाऱ्या योहानाच्या जन्माविषयी भविष्य लिहिलेलं आहे आणि बाप्तिस्मा करणाऱ्या योहानाच्या बद्दल लिहिलेलं आहे. आणि मी पाच वचनापासून इथं तुमच्यासाठी वाचतो. यहुदाचा राजा हेरोद याच्या दिवसात अबियाच्या वर्गातील जखर्या नावाचा कोणी एक याजक होता. त्याची पत्नी अहरोनाच्या कुळातली असून तिचे नाव अलिशिबा होते. ती उभयता देवाच्या दृष्टीने नीतिमान होती आणि प्रभूच्या सर्व आज्ञा व विधी पाळण्यात निर्दोष होती. अलिशिबा वांझ असल्यामुळे त्यास मूलबाळ नव्हते. ती उभयंता वयातीत झाली होती. एकदा असे झाले की तो आपल्या वर्गाच्या, म्हणजे आता इथं जखर्याच्या बद्दल लिहिलेलं आहे. आता जखर्याच्या जीवनाबद्दल ज्यावेळेस आम्ही विचार करणार ना, तर इथं आम्हाला पाहायला मिळतं. आता जखर्याकडे देवाचं वचन आलेलं आहे. काय देवाचं वचन आलेलं आहे की जखर्या आणि त्याची पत्नी अलिशिबा हे दोघं म्हातारे झालेले आहेत आणि म्हातारे झाल्यानंतर ना त्यांना मूलबाळ नाही आहे. आणि या गोष्टी देवाला सर्व माहिती आहे. पण बायबल असं आम्हाला वाचत असताना पाहायला मिळतं की ते लोक कसे देवाच्या दृष्टीने नीतिमान आहेत, ते देवाच्या दृष्टीने चांगले आहेत. देवाचे सर्व देवाच्या सर्व गोष्टी, देवाने दिले दिलेल्या ज्या आज्ञा आहेत, देवाने जे दिलेले ज्या नियम आहेत ते पाळण्यासाठी ते लोक चांगले आहेत. म्हणून बायबल त्यांच्याबद्दल काय साक्ष देते की ते लोक ती उभयंता देवाच्या दृष्टीने नीतिमान होती व प्रभूच्या सर्व आज्ञा व विधी पाळण्यात निर्दोष होते. म्हणजे या अलिशिबा आणि जखर्या जे आहेत ना ते चांगले आहेत, देवाच्या दृष्टीने या जगामध्ये जीवन त्यांनी बरोबर एकदम एक्झॅक्ट जीवन जगत आहे. परंतु त्यांच्या जीवनामध्ये एक गोष्टीची कमतरता आहे. कुठल्या गोष्टीची कमतरता आहे? त्यांना मूलबाळ नाही आहे. आणि मग काय झालं, जर पुढे तुम्ही वाचाल तर तुम्हाला पाहायला मिळणार की पुढे जर वाचलं तरी तर पाहायला मिळतं. एकदा असं झाले की तो आपल्या वर्गाच्या अनुक्रमाने देवापुढे आपले याजक पदाचे काम करीत असता याजकपणाच्या परिपाठाप्रमाणे प्रभूच्या पवित्र स्थानात जाऊन धूप जाळण्याचे काम त्याच्याकडे आले. धूप जाळण्याच्या वेळेस लोकांचा सर्व समुदाय बाहेर प्रार्थना करीत होता. तेव्हा प्रभूचा धूप प्रभूचा दूत धूपवेदीच्या उजव्या बाजूस उभा राहिला, त्याच्या दृष्टीस पडला. त्याला पाहून जखर्या अस्वस्थ व भयभीत झाला. देवदूताने त्याला म्हटले, जखर्या भिवू नको, कारण तुझी विनंती ऐकण्यात आली आहे. तुझी पत्नी अलिशिबा हिच्यापासून तुला मुलगा होईल आणि तू त्याचे नाव योहान ठेव. आणि बघा इथं जखर्याला देवाचं वचन प्राप्त झालं. आता जखर्याला देवाचं वचन काय प्राप्त झालं की तू भिवू नको, तू ज्या गोष्टीसाठी प्रार्थना करत आहे, तू ज्या गोष्टीसाठी विनंती करत आहे, तू ज्या गोष्टीसाठी माझ्याकडे याचना करत आहे, त्या गोष्टी मी काय केलेलं आहे, ऐकलेलं आहे. आता जखर्या आणि अलिशिबा कशासाठी प्रार्थना करत होते? त्यांना लेकरू नव्हतं ना, त्यांना लेकरू नव्हतं, ते वांझ होते आणि त्यांनी प्रार्थना करत होते देवाच्या मंदिरामध्ये जाऊन, देवाच्या घरामध्ये जाऊन प्रार्थना करत होते. आणि एक दिवस असा आला की त्या एका दिवशी काय झालं, त्यांची प्रार्थना आणि त्यांची विनंती देवाने काय केली, ऐकली. आणि देवदूत येऊन आता जखर्याला सांगत आहे. काय सांगत आहे की तुझी प्रार्थना, तू केलेली विनंती काय झालेली आहे, परमेश्वराने ऐकण्यात आलेली आहे.
ऐकलेली आहे.
आणि पुढे काय सांगतं, ऐकण्यात आली आहे, तुझी पत्नी अलिशिबा हिच्यापासून तुला मुलगा होईल आणि तू त्याचं नाव काय कर, येशू ठेव. पुढे काय सांगतं बघा, त्याच्या जन्मा त्याच्या जन्माने तुला आनंद होईल व उल्हास वाटेल आणि पुष्कळ लोक हर्ष करतील, कारण तो प्रभूच्या दृष्टीने महान होईल. तो द्राक्षरसाचा व मद्य कधीच प्राशन करणार नाही आणि आपल्या मातेच्या उदरापासून तो पवित्र आत्म्याने परिपूर्ण असेल. तो इस्राएलाच्या संतानातील पुष्कळांचा पुष्कळास त्याचा देव प्रभू याच्याकडे वळवील. बापाचे अंतकरणे मुलाकडे व आज्ञाभजक लोकांना नीतिमान जनाच्या ज्ञानाकडे वळवून प्रभूचा प्रभूसाठी सिद्ध प्रजा तयार करावी म्हणून तो एलियाच्या आत्म्याने व सामर्थ्याने त्याच्या पुढे चालेल. आता या गोष्टी सर्व घडल्या, देवदूत त्याला सर्व जखर्याला सांगत आहे. हा, आता ज्या गोष्टीसाठी जखर्या प्रार्थना करत आहे, ज्या गोष्टीसाठी जखर्या विनंती करत आहे, ती गोष्ट काय झालेली आहे, मान्य झाली ना. सांगितलं देवदूतांनी सांगितलं. मग आता जखर्या काय करायला पाहिजे त्या गोष्टीवरती?
विश्वास ठेवायला पाहिजे.
विश्वास.
काय करायला पाहिजे?
विश्वास ठेव.
विश्वास ठेवायला पाहिजे. का विश्वास ठेवायला पाहिजे? कारण त्यांनी केलेली प्रार्थना विनंती स्वतः कोण येऊन सांगायला त्याला?
देवदूत.
देवदूत येऊन सांगत आहे. त्यांनी पवित्र स्थानामध्ये, अति पवित्र स्थानामध्ये जाऊन त्याचं जे काम आहे धूपवेदी जाळायचं, ते काम करत असताना देवाच्या दूताने त्याला दर्शन दिलं. मग त्यांनी काय करायला पाहिजे? विश्वास. फॉर एक्झाम्पल, आता बघा, या जगामध्ये चालत असताना आपण एका गोष्टीसाठी प्रार्थना करत आहे, विनंती करत आहे, याचना करत आहे आणि ती प्रार्थना विनंती देवाने मान्य केली आणि समजा देवदूत आला प्रार्थना तुम्ही करत असताना घरामध्ये आणि देवदूत येऊन जर तुम्हाला सांगितला, काय म्हटला की तुम्ही या या गोष्टीसाठी प्रार्थना करत आहे, तुमची प्रार्थना तुमची विनंती मान्य करण्यात आली आहे, तुम्ही काय करणार?
आमेन.
आमेन म्हणणार आणि काय करणार? विश्वास ठेवणार का नाही?
विश्वास ठेवणार.
परंतु बायबल जर तुम्ही वाचाल तर तुम्हाला पाहायला मिळणार जखर्या काय केलेलं आहे माहितीये का? आता ज्या गोष्टीसाठी तो प्रार्थना करत आहे, विनंती करत आहे, याचना करत आहे, त्या गोष्टी त्याच्या मान्य झालेल्या असं देवदूताने त्याला सांगितलं खरं, परंतु त्या सांगितलेल्या संदेशावरती जखर्याने काय केलं नाही?
संशय घातला.
विश्वास ठेवला नाही. काय केलं नाही?
विश्वास.
विश्वास ठेवला नाही. त्यांनी काय केलं? परमेश्वराची परीक्षा पाहायला लागला. हा, देवाचा दूत त्याच्याकडे आलाय, त्यांनी म्हणायला पाहिजे होता, काय म्हणायला पाहिजे होता? हो thank you, मी किती वर्षापासून प्रार्थना करत आहे, मी किती वर्षापासून विनंती करत आहे, मी किती वर्ष वर्षापासून देवाजवळ याचना करत आहे, ही गोष्ट माझ्या जीवनामध्ये घडायला पाहिजे आणि देवाने खरोखर माझी प्रार्थना ऐकली, माझी विनंती ऐकली, म्हणून मी देवाला धन्यवाद द्यायला पाहिजे असं म्हणायला पाहिजे ना जखर्या. पण जखर्या तसं म्हणतो का? जखर्याने तसं म्हटलं नाही. जखर्याने काय केलं? त्याच्या मनामध्ये अविश्वास निर्माण केला.
अविश्वास त्यांनी देवाच्या वचनावरती दाखवला. आणि जर पुढे तुम्ही वाचाल तर तुम्हाला पाहायला मिळणार. बघा, अठरा वचनापासून मी वाचतो. तेव्हा जखर्या देवदूताला म्हणाला, हे मी कशावरून समजू, कारण मी म्हातारा आहे व माझी पत्नी वयातीत आहे. देवदूताने त्याला उत्तर दिले, मी देवासमोर उभा राहणारा गॅब्रिएल आहे आणि तुझ्या बरोबर बोलावयास व ही सुवार्ता तुला कळावयास मला पाठवण्यात आले आहे. पहा, हे घडेल त्या दिवसापर्यंत तू मुका होशील, तुला बोलता येणार नाही, कारण यथाकाळी पूर्ण होतील अशा माझ्या वचनावर तू विश्वास ठेवला नाही. आणि बायबल आम्हाला असं पाहायला मिळतं, ज्या वेळेस गॅब्रिएल देवदूताने तो संदेश सांगितला आणि गॅब्रिएल देवदूताने संदेश सांगितल्यानंतर न त्या संदेशावरती जखऱ्याने काय केलं नाही, विश्वास ठेवला नाही. अविश्वास त्यांनी प्रगट केला, अविश्वास त्यांनी दाखवला. आणि ज्यावेळेस त्यांनी देवाच्या वचनावरती अविश्वास दाखवला ना, बायबल असं सांगतं की जखऱ्या काय झाला, मुका झाला. काय झालं जखऱ्या? मुका झाला. आणि मग देवाचं वचन जर तुम्ही पाहायला मिळणार, वाचणार पुढे जाऊन, तर मग जे देवदूताने सांगितलं होतं त्या गोष्टी जखऱ्याच्या जीवनामध्ये घडल्या आणि मग जखऱ्याला मुलगा झाला. काय झाला? मुलगा झाला. आणि मुलगा झाल्यानंतर ना तोपर्यंत जखऱ्याची वाणी बंद आहे. परंतु ज्यावेळेस मुलाचं नाव ठेवायला पाहिजे त्यावेळेस देवदूताने ज्या गोष्टी सांगितलं होतं की मुलाचं नाव ठेवताना तुझं मुख काय होणार, पुन्हा एकदा उघडणार. देवाच्या वचनावरती अविश्वास ठेवला म्हणून मुका झाला. परंतु ज्यावेळेस देवाने जे अभिवचन दिलं होतं, देवाने त्याच्या दूताच्या द्वारे जे वचन सांगितलं होतं की ज्यावेळेस मुलगा जन्माला येईल आणि मुलाचं नाव ठेवायचा प्रसंग ज्यावेळेस येईल त्यावेळेस पुन्हा तुझं मुख काय होणार, उघडणार. मग तुला कळून येणार की खरोखर देवाने ज्या गोष्टी बोललेल्या आहेत त्या गोष्टी देव काय करणार आहे, करणार आहे, पूर्ण करणार आहे. म्हणून बघा, या जगात चालत असताना भरपूर आमच्या जीवनामध्ये समस्या येते. काय येते? दुःख येते, समस्या येते, अडचण येते, कष्ट येते, संकट येते. नाही येत असं नाही, भरपूर येते. परंतु त्याच्यावरती देव आम्हाला काय करतो माहितीये का? पर्याय पण देतो. काय करतो? पर्याय देतो, वचन देतो, त्याचं वचन देतो आम्हाला. आणि जर पुढे आणखी तुम्ही जर दुसरं उदाहरण बघणार तर तुम्हाला पाहायला मिळणार. बघा, जर मत्तयकृत शुभवर्तमान याचा चौदावा अध्याय तुम्ही वाचाल तर तुम्हाला पाहायला मिळणार. बघा, मत्तयकृत शुभवर्तमान याचा चौदावा अध्याय याच्यामध्ये जर तुम्ही बघणार तरी तर तुम्हाला पाहायला मिळणार की प्रभू येशू ख्रिस्त एकदा काय झालेलं आहे, एका गावामध्ये गेलेला आहे आणि प्रार्थना केल्यानंतर ना त्याला दुसऱ्या ठिकाणी जायचं आहे. आणि दुसऱ्या ठिकाणी जात असताना मग त्यांनी काय केला, लोकांना निरोप दिला आणि तो काय केला, तारवामध्ये जाऊन बसला, नावेमध्ये जाऊन बसला. आणि नावेमध्ये जाऊन बसल्यानंतर ना येशू ख्रिस्ताचे शिष्य पण होते आणि येशू ख्रिस्ताचे शिष्य नाव चालवत होते आणि नाव चालवत असता असता समुद्राच्या मध्यभागी आले आणि अचानक काय झालं,
वादळ.
वादळ सुटलं. समुद्रामध्ये काय झालं? समुद्रामध्ये वादळ सुटला, वारा सुटला. आणि मग काय झालं? इतका वादळ इतका वादळ आणि वारा सुटला ना की नाव काय झाली? बुडायला लागली. आणि नाव ज्यावेळेस बुडत आहे त्यावेळेस प्रभू येशू ख्रिस्ताचे शिष्य पण होते, प्रभू येशू ख्रिस्त पण त्या ह्याच्यामध्ये होता. आणि येशूचे शिष्य त्याच्याकडे आले आणि येशूचे शिष्य त्याच्याकडे येऊन काय म्हणू लागले त्याला की गुरुजी उठा आणि आम्हाला काय करा तुम्ही वाचवा.
वाचवा.
का वाचवा? कारण आता आपण काय करत आहे?
बुडत आहे.
बुडत आहे. आता शिष्यांना एवढं पण माहित नाही की ज्या वाऱ्याला, ज्या समुद्राला, ज्या पृथ्वीला निर्माण करता परमेश्वर त्यांच्या बरोबर आहे, तो त्यांना बुडू देणार का?
नाही.
कधीच बुडू देणार नाही. बुडू देणार का? नाही देणार. आम्ही दुःखामध्ये, कष्टामध्ये, संकटामध्ये, अडचणीमध्ये असल्यानंतर ना देव आम्हाला त्याच्यामध्ये बुडू देणार का?
नाही देणार.
नाही.
कधीच बुडू देणार नाही. त्या गोष्टी येणार आमच्या जीवनामध्ये, त्या गोष्टी येणारच, येणार नाही असं नाही.
आम्ही
परंतु देव आम्हाला काय करणार? त्या सर्व परिस्थितीमधनं त्याच्या वचनाच्या द्वारे देव काय करणार? आम्हाला बाहेर
बाहेर काढणार.
बाहेर.
काढणार. जसं वादळ सुटलं, वारं सुटलं समुद्रामध्ये आणि मग शिष्य त्याच्याकडे आले आणि शिष्य येऊन त्याला काय म्हणू लागले?
गुरुजी.
गुरुजी आम्हाला.
गुरुजी. तेव्हा पेत्राने उत्तर दिले, प्रभूजी काय झालं, आपण काय करत आहे आता?
बुडालो.
बुडत आहे, आपण बुडत आहे, तर तुम्ही काय करा, वाचवा. आणि ज्यावेळेस हे गोष्ट प्रभूने ऐकला आणि प्रभू येशू ख्रिस्त गाढ झोपला होता नावेमध्ये, तो उठला आणि उठल्यानंतर त्याने काय केला?
वादळ आणि वारा शांत केले.
वादळाला काय केला? शांत केला. वादळाला त्याने धमकावलं आणि वादळ वारा शांत झाला. आणि मग वादळ वारा शांत झाल्यानंतर त्याने काय म्हटलं? अहो अल्पविश्वासांनो, तुमचा विश्वास कुठे गेला? म्हणजे त्याचे शिष्य पण समोर आलेल्या संकटाला, समोर आलेल्या एखाद्या परेशानीला, समोर आलेल्या एखाद्या संकटाला बघून ते पण लोक काय झाले? घाबरले आणि काय करू लागले? अविश्वास करू लागले. परंतु प्रभू येशू ख्रिस्ताने त्यांच्यामधला काय केला? अविश्वास काढून टाकला आणि त्यांना विश्वासाचं जीवन कसं जगायला पाहिजे हे त्यांनी त्यांना शिकवलं. ज्यावेळेस वादळ आणि वारा पडला, वादळ शांत झालं, वारा शांत झाला, त्यावेळेस ते लोक काय म्हणू लागले? आपसा आपसामध्ये काय म्हणू लागले की वारा आणि वादळ देखील हा शांत करतो, हा आहे तरी कोण? काय म्हणू लागले? तो वारा आणि वादळ पण याचा ऐकतो, तर हा आहे तरी कोण? पुढे जर तुम्ही अजून वाचाल तर तुम्हाला पाहायला मिळणार बघा. जर मार्ककृत शुभवर्तमान, मार्काचं पुस्तक मार्ककृत शुभवर्तमान याचा नववा अध्याय आणि चौदा वचनापासून जर तुम्ही वाचाल तर इथं तुम्हाला पाहायला मिळणार, इथं एक मुलगा आहे आणि त्याला काय झालेलं आहे? भूत लागलेलं आहे. काय झालेलं आहे त्याला? भूत लागलेलं आहे त्याला. आणि बायबल असं सांगतं की ते भूत लागलेल्या मुलाला त्याच्या बापाने कुणाकडे घेऊन गेलेलं आहे? प्रभू येशू ख्रिस्ताच्या शिष्यांकडे घेऊन गेलेला आहे. कशाला या प्रभू येशू ख्रिस्ताच्या शिष्यांकडे घेऊन गेलेला आहे? कारण त्यांना पण वाटत आहे, त्या मुलाच्या बापाला पण वाटलं असेल की कदाचित जसं येशू काम करतो, येशू जसं रोग्यांना बरं करतो, येशू जसं भूतांना बरं करतो, येशू जसं मेलेल्यांना जिवंत करतो, सेम तसं त्याचे शिष्य पण करत असतील म्हणून त्याचा बाप आणि तो भूतग्रस्त मुलगा प्रभू येशू ख्रिस्ताच्या शिष्यांकडे गेले. आणि मग काय केले? प्रभू येशू ख्रिस्ताच्या शिष्यांकडे गेल्यानंतर न ते त्याला विनंती करायला लागले. आणि काय विनंती करायला लागले की प्रभूजी काय करा तुम्ही, शिष्या शिष्यांना ते जवळ गेल्यानंतर ना विनंती करायला लागले. आणि विनंती केल्यानंतर ना ते म्हणायला लागले की तुम्ही काय करा, काय करा, याला बरं करा, हा याला काय करा तुम्ही बरं करा. आणि मग ज्या वेळेस बायबल आम्हाला असं सांगतं, जर बघा आपण मार्क शुभवर्तमान याचा नववा अध्याय आणि चौदा वचनापासून जर तुम्ही वाचाल तर इथं तुम्हाला पाहायला मिळणार. मी चौदा पासून वाचतो. नंतर ते शिष्याजवळ आले तेव्हा त्याच्या भोवती लोकसमुदाय आहे व त्याच्याबरोबर शास्त्री वाद करीत आहे असे त्यांना दिसून आले. त्याला पाहताच सर्व लोक अगदी आश्चर्यचकित झाले आणि त्याच्याकडे धावत जाऊन त्याला प्रमाण त्याला प्रणाम केले. त्याने त्याला विचारले, यांच्याशी तुमचा वाद कसला चालू आहे? तेव्हा समुदायातील एकाने उत्तर दिले, गुरुजी, मी आपल्या मी माझ्या मुलाला आपणाकडे घेऊन आला घेऊन आला, याला मुका आत्मा लागला आहे. तो जेथे जातो तेथे त्याला तो धरतो व तो त्याला खाली आपटतो. मग त्याच्या तोंडाला फेस येतो आणि तो कडकड दात खाऊन निचपेत पडतो. त्याला काढावे म्हणून आपल्या शिष्याकडे मी सांगितले, परंतु त्यांना ते काढता आले नाही. आता त्यांनी कुणाकडे गेलेले आहेत? शिष्याकडे गेलेले आहेत. आणि शिष्यांना काय झालं की त्या मुलामधनं ते दुष्टात्मा काढता आला नाही. परंतु प्रभू येशू ख्रिस्त काय म्हणतो बघा, हा यावरून तो म्हणाला, हे विश्वासहीन पिढी, मी कोटभर तुझ्या बरोबर असणार, कोटभर तुम्हाला वागवणार वागून घेणार. त्याने त्याला माझ्याकडे आणा. प्रभू येशू ख्रिस्त म्हणाला, त्या मुकाभूतग्रस्ताला तुम्ही माझ्याकडे आणा. त्यांनी त्याला त्याच्याकडे आणले तेव्हा त्या आत्म्या आत्म्याने येशूला पाहताच मुलाला पिळून टाकले आणि तो जमिनीवर पडून त्याला फेस आणून लोळू लागला. तेव्हा त्याने त्याच्या बापाला विचारले, याला असे होऊन किती काळ लोटला आहे? तो म्हणाला, बालपणापासून याला असा त्रास होतो. याचा नाश करावा म्हणून त्याने याला पुष्कळदा विस्तवात व पाण्यात टाकले, पण आपल्या हातून काही होणे शक्य असेल तर आम्हावर दया करा व दया करा व आम्हाला सहाय्य करा. येशू आता काय म्हणतो बघा, आता त्याला पण काय वाटत आहे, शिष्यांकडे त्या मुलाच्या वडिलाला पण काय वाटत आहे, आता शिष्यांकडे पहिले घेऊन गेला, शिष्यांना ते भूत काढता आलं नाही, म्हणून आता प्रभू येशू ख्रिस्ताला पण काय म्हणत आहे त्याने घेऊन आल्यानंतर, जर तुला काढता आलं असतं तर तू काय कर, याच्यातनं पण काय कर, काढ. म्हणजे प्रभू येशू ख्रिस्तावरती पण तो वडील काय करत आहे, अविश्वास दाखवत आहे. पण येशू काय म्हणतो बघा, हा पण येशू तेवीस वचन वाचतो मी, नऊचं तेवीस, मार्क नऊ तेवीस. पण येशू त्याला म्हणाला, शक्य असेल तर असे का म्हणतोस? विश्वास बाळगणाऱ्याला सर्व काही शक्य आहे. लागलाच मुलाचा बाप मोठ्याने म्हणाला, माझा विश्वास आहे, माझा अविश्वास काढून टाका. लोक धावत येत आहेत असे पाहून येशू अशुद्ध आत्म्याला धमकावून म्हणाला, अरे मुक्या बहिऱ्या, मी तुला आज्ञा करतो, याच्यामधून निघ व पुन्हा याच्यात शिरू नको. तेव्हा तो आत्मा ओरडून व त्याला फारच पिळून निघाला आणि तो मेल्यासारखा झाला. तो मेला आहे असे बहुतेक म्हणाले, पण येशू त्याला हात धरून उठवले व तो उभा राहिला. हालेलुया.
हालेलुया.
इथं पाहायला मिळतं की त्या मुलाच्या वडिलामध्ये पण काय होता, अविश्वास होता. या जगामध्ये चालत असताना भरपूर वेळेस आमच्या जीवनामध्ये दुःख येतं, कष्ट येतं, समस्या येते, संकट येते, आमच्या मार्गामध्ये अडखळण येते, अपयश येते. या गोष्टीला पाहून आमच्या जीवनामध्ये पण काय होतो, अविश्वास निर्माण होतो. नाही होत असं नाही, अविश्वास निर्माण होतो. परंतु जसं त्या मुलाच्या बापाने काय कन्फेस केलं, त्यांनी काय कबूल केला की देवा आता माझा विश्वास आहे तुझ्यावरती की तू माझ्या मुलामधनं हा दुष्ट आत्मा काढून टाकू शकतो, म्हणून तू काय कर, कृपा करून माझ्यामधनं तू काय कर, अविश्वास काढून टाक आणि विश्वास तू काय कर माझ्यामध्ये घाल. आणि प्रभू येशू ख्रिस्ताने त्याच्या बापाचे बोललेले, त्या मुलाच्या बापाचे बोललेले शब्द ऐकले आणि म्हटलं की तुझ्यामधनं आता काय निघून गेलेलं आहे, विश्वास.
अविश्वास.
अविश्वास त्याच्यामधनं निघून गेला आणि विश्वास त्याच्यामध्ये आला. आणि त्याच्या विश्वासाच्या द्वारे देवाने काय केलं, प्रभू येशू ख्रिस्ताने काय केलं, त्याच्या मुलाला काय केलं, बरं केलं. काय केलं, बरं केलं. बायबल जर तुम्ही वाचाल तर पुष्कळ उदाहरण आहेत बायबलमध्ये. काय पुष्कळ उदाहरण आहेत की जगामध्ये चालत असताना त्या काळामध्ये पण प्रभू येशू ख्रिस्ताच्या भरपूर लोकांच्या जीवनामध्ये अविश्वास निर्माण होतो, परंतु देव काय करतो, तो अविश्वास त्यांच्यामधनं काढून टाकतो आणि काय करतो, विश्वास पुन्हा त्यांच्यामध्ये घालतो. बघा, जर आपण याकोबाचे पत्र, याकोबाचे पत्र याचा पहिला अध्याय, सॉरी दुसरा अध्याय, याकोबाचे पत्र याचा दुसरा अध्याय आणि वचन सतरा मी वाचतो. बघा काय सांगतं बघा इथं. याप्रमाणे विश्वासाबरोबर जर क्रिया नाही, हा याकोबाचे पत्र याचा दुसरा अध्याय आणि सतरा वचन काय सांगतं, याप्रमाणे
याप्रमाणे विश्वासाबरोबर.
याप्रमाणे विश्वासाबरोबर जर क्रिया नाही तर तो ज्या जात्या निर्जीव आहे. कोणी म्हणेल तुझ्या ठाई विश्वास आहे आणि मला क्रिया आहे, क्रिया वाचून ते तू आपला विश्वास मला दाखव आणि मी आपणाला विश्वास माझ्या क्रिया क्रियांनी तुला दाखवीन. एकच देव आहे असा विश्वास तू धरतोस काय, हे बरे करतोस. भूतेही तसाच विश्वास धरतात. आता इथं विश्वासाबद्दल सांगितलेलं आहे. ज्यावेळेस आम्ही देवावरती विश्वास ठेवतो ना, तर आम्हाला काय करायला पाहिजे, आमच्या कृतीमधनं दाखवायला पाहिजे विश्वास. मग आम्ही कृतीमधनं कसं विश्वास दाखवणार, कसं दाखवणार? देवाच्या वचनावरती विश्वास ठेवून दाखवणार. भले प्रॉब्लेम्स आहेत, भले संकट आहेत, परेशानी, सर्व गोष्टी आहेत, परंतु आम्ही कृतीमधनं कसं दाखवणार की देवाने जर शब्द बोललेला आहे, या परिस्थितीमधनं, या संकटामधनं, या अडचणीमधनं देव मला बाहेर काढणार, तर मी या वचनावरती विश्वास ठेवतो, देव मला त्या संकटामधनं, त्या प्रॉब्लेम्समधनं, त्या सर्व गोष्टीमधनं काय करणार, बाहेर काढणार. आम्ही हे कृतीमधनं असं दाखवू शकतो. आणि पुढे जर तुम्ही वाचाल तर तुम्हाला पाहायला मिळणार. बघा, जर आपण इब्री लोकांचं पत्र, इब्री लोकांचं पत्र याचा तिसरा अध्याय, इब्री लोकांचं पत्र याचा तिसरा अध्यायाचा बारा वचन मी वाचतो. बंधुजन हो, जिवंत देवाला सोडून देण्या इतके अविश्वासाचे दुष्ट मन तुम्हातील कोणाचेही होऊ नये म्हणून काय करा, जपा. आता इथं बायबलमध्ये आम्हाला काय सांगतं की आमच्यामध्ये संकट, दुःख, कष्ट, प्रॉब्लेम आल्यानंतर ना कुठलं मन निर्माण होतं, देवावरती अविश्वास करायचं. कधी कधी मला पण या जगामध्ये चालत असताना भरपूर वेळेस मी देवाची सेवा करत असताना भरपूर दुःख, कष्ट, परेशानी माझ्या जीवनामध्ये आल्यानंतर ना मी पण असं म्हणायचो की देव खरंच आहे का नाही, मी तर देवाचं काम करतो, मी तर देवाची सेवा करतो, मग एवढं दुःख, एवढं कष्ट, एवढं प्रॉब्लेम्स माझ्या जीवनामध्ये का? बरोबर आहे ना? मग माझ्या पण जीवनामध्ये ज्यावेळेस मी प्रॉब्लेम्स बघायचो आणि प्रॉब्लेम्स बघितल्यानंतर ना भरपूर मी पण देवाला काय करायचो, दोष द्यायचो. देवा मी तर तुझं काम करतो, तुझं सेवा करत असताना चांगल्या गोष्टी मला पण पाहिजेत, सर्व गोष्टी माझ्या जीवनामध्ये चांगल्या व्हायला पाहिजे, पण त्याच्या अपोजिट गोष्टीच माझ्या जीवनामध्ये काय आहे, होत आहे, घडत आहे. आणि जेव्हा मग मी देवाच्या जवळ प्रार्थना करायला लागलो आणि देवाने त्याच्या वचनाच्या द्वारे माझ्या संगती काय केलं, बोलायला लागलं. इथं देवाचं वचन काय सांगतं, म्हणून बंधुजन हो, जिवंत देवाला सोडून देण्या देण्या इतके अविश्वासाचे दुष्ट मन तुम्हातील कोणाचे होऊ नये म्हणून तुम्ही काय करा, जपा. सैतान आम्हाला हे अविश्वासाचं मन देतोच.
कुठलं मन देतो? प्रॉब्लेम्स आमच्या जीवनामध्ये आल्यानंतर ना मग सैतान आम्हाला सांगतो, अरे तू तर देवाची सेवा करतो, तू तर देवाचं काम करतो, एवढं तू देवासाठी केला, सर्व घर सोडला, दार सोडला, सर्व सोडला आणि देव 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 करतो, काय मिळालं तुला देवाकडनं? सैतान आम्हाला असे विचार देतो, असं दुष्ट विचार देऊन असं अविश्वासाचं मन देतो. पण देवाचं वचन काय सांगतं? ते दुष्ट अविश्वासाचं मन आमच्यामध्ये यायला नाही पाहिजे म्हणून आम्ही काय करायचं? जपायला पाहिजे. आणि पुढे देवाचं वचन काय सांगतं बघा, जर आपण थेसलीकराचे दुसरे पत्र, थेसलीकराचे दुसरे पत्र याचा तिसरा अध्याय आणि तीन वचन जर वाचाल तरी ते आपल्याला पाहायला मिळतं बघा. थेसलीकराचे दुसरे पत्र याचा तिसरा अध्याय आणि दोन वचन जर कोणाला मिळालं तर वाचू शकता आपण.
तिसऱ्यातलं किती वचन?
थेसलीकराचे तिसरे पत्र, दुसरे पत्र तिसरा अध्यायाचं तीन वचन वाचा.
प्रभू विश्वसनीय आहे,
हा, प्रभू विश्वसनीय आहे.
तो तुम्हाला स्थिर करेल.
हा, आता देवाचं वचन काय सांगतं? आता मी जसं हे वचन वाचलं आणि मला माहित नव्हतं की मी येताना पण विचार केला की देवा मी आज कुठल्या वचनाच्या द्वारे बोलू. तर ज्यावेळेस मी इथं स्तुती आराधना करत होतो आणि प्रार्थना करत असताना मग देवाच्या आत्म्याने मला सांगितलं की तू या दोन गोष्टीबद्दल बोल. कुठल्या दोन गोष्टीबद्दल? एक विश्वास आणि एक अविश्वास. या जगात चालत असताना आमच्या जीवनामध्ये दुःख, कष्ट, क्लेश येणार. आल्यानंतर ना आमच्या जीवनामध्ये सैतान काय करणार? सैतान आमच्या जीवनामध्ये अविश्वासाचं मन, दुष्टतेचे मन आमच्या जीवनामध्ये तयार करणार. परंतु ते मन तयार आमच्या जीवनामध्ये नाही व्हायला पाहिजे म्हणून आम्ही काय करायला पाहिजे? जपायला पाहिजे. आणि वचन काय सांगतं? थेसलनीकराचं दुसरे पत्र याचा तिसरा अध्याय आणि तीन वचन वाचून मग आपण बंद करू. वाचा काय सांगतं?
प्रभू विश्वसनीय आहे, तो तुम्हाला स्थिर करेल,
हा, प्रभू विश्वसनीय आहे, तो काय करणार? आम्हाला स्थिर करणार. प्रभू विश्वसनीय आहे, प्रभू योग्य आहे, प्रभू विश्वसनीय आहे, तो आम्हाला काय करणार? स्थिर करणार.
स्थिर करेल.
आम्हाला दुःखामध्ये, कष्टामध्ये, संकटामध्ये, अडखळणामध्ये, अरिष्टामध्ये चालत असताना देव आम्हाला पडू देणार नाही. देव आमच्यामध्ये अविश्वास तयार होऊ देणार नाही. देव काय करणार? आम्हाला स्थिर करणार, कारण तो विश्वसनीय आहे, त्याच्यावरती विश्वास ठेवायला आम्ही योग्य आहे. म्हणून काय सांगतो? प्रभू विश्वसनीय आहे,
तो तुम्हाला स्थिर करेल
तो आम्हाला, तो तुम्हाला स्थिर करील व त्या दुष्टापासून काय करेल देव आम्हाला?
व त्या दुष्टापासून राखेल. राखेल.
राखणार.
राखेल.
कुठल्या दुष्टापासून? सैतानापासून, सैतानाच्या येणाऱ्या हल्ल्यापासून, सैतानाच्या येणाऱ्यापासून, वाईट विचारापासून परमेश्वर देव काय करणार? आम्हाला राखणार. का राखणार? कारण तो विश्वसनीय आहे आणि तो आम्हाला काय करणार? स्थिर करणार.
स्थिर करणार.
काय करणार तो आम्हाला?
स्थिर करणार.
किती बहीण भावाला वाटणार आहे की देव आम्हाला स्थिर करणार? आमेन. परिस्थिती आमच्या समोर वेगळी आहे या जगामध्ये. परिस्थिती आमच्या विचाराच्या अपोजिट आहे. परिस्थिती आमच्या विचाराच्या दुसऱ्या बाजूला आहे. परंतु प्रभू कसा आहे? विश्वसनीय आहे. प्रभू विश्वसनीय आहे. तो आम्हाला काय करणार? स्थिर करणार. आणि त्या दुष्टापासून देव काय करणार? आम्हाला संरक्षण करणार. हे वचन ब्रदर तुमच्यासाठी आहे. प्रभू विश्वसनीय आहे, तो तुम्हाला स्थिर करणार आणि तो त्या दुष्टापासून तुम्हाला काय करणार? राखणार. आमेन. या वचनाच्या द्वारे देव तुम्हाला आणि मला आशीर्वादित करो. आमेन.